राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत स्वामी विवेकानंद विद्यालय, पंचवटी, नाशिक या ठिकाणी 33वां राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आलं. या अभियानाप्रसंगी पोलीस हवालदार सचिन जाधव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी उपस्थित शिक्षक आणि विद्यार्थी यांचा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाचं महत्व, त्याचबरोबर वाहन चालवताना नियमांचं पालन कसं करावं याबाबत माहिती देण्यात आली. तर उपशिक्षक प्रदीप सिंग पाटील यांनी त्यांचा परिचय करून देत विद्यार्थ्यांनी आपल्या घरी स्वतः छोटा पोलीस म्हणून भूमिका राबवत कोणते कार्य करावं याबाबत माहिती दिली. विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक किशोर झोटिंग सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवण्यात आलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी परिसरात रॅली काढून वाहतूक नियमांबाबत जागृती घडवत निमाणीतला सिग्नलवर विद्यार्थ्यांनी वाहन चालकांना नियमांची माहिती करून दिली. आदित्य वर्मा या विद्यार्थ्यांना धारण केलेली यमाची भूमिका ही वाहनधारकांचं लक्ष वेधून घेत होती. त्याचबरोबर ज्या वाहनधारकांनी नियमांचं पालन केलं नव्हतं त्यांना नियमांचं महत्व ठणकावून सांगत हेल्मेटचा वापर न करणे, सीट बेल्ट न लावणे, वाहतूक नियमांचं पालन न केल्यास याला यमाला यायला म्हणजेच मला यायला वेळ लागणार नाही असा अभिनय करत जागृती घडवून आणण्यात आली. या अभियान प्रसंगी ज्येष्ठ क्रीडा शिक्षक अरुण जाधव, संदीप देवरे, उपशिक्षिका रुपाली कासार, मनीषा काळे, सुप्रिया पाठारे, शिक्षक, शिक्षकेतर सहकारी वृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज रोजी वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त वाहतूक विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाअंतर्गत स्वामी विवेकानंद विद्यालयातील विद्यार्थ्यांनी निमाणी येथे जाऊन वाहनधारकांना हेल्मेट व सीट बेल्ट वापरण्याचे आवाहन केले.
NEWS TODAY Nashik.